दिशा नव्या महाराष्ट्राची आपण पाहत आहात जी डी नाईन महाराष्ट्र न्यूज येवला खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी सुनील देशमुख व्हाईस चेअरमनपदी सविता देवरे यांची बिनविरोध निवड येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी सायगावचे भूमिपुत्र व सायगाव ग्रामपंचायत माजी सरपंच श्री सुनील संभाजीराव देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी सौ सविता देवरे यांची बिनविरोध निवड झाली आहे यावेळी माणिकराव शिंदे संभाजी पवार संजय बणकर यांच्यासह खरेदी विक्री संघाचे संचालक मंडळ व समर्थक उपस्थित होते तांत्रिक कारणामुळे जी डी नाईन न्यूज महाराष्ट्र पुन्हा नव्यानं सुरू झाला आहे तरी सर्वांनी सबस्क्राईब करून आयकॉन बेलचं बटन दाबायला विसरू नका धन्यवाद जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख येवला आज माझी येवला खरेदी विक्री संघाच्या चेअरमन पदी रोटेशन सर्वांच्या सहमतीने दोन वेळा निवड झाली मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो कारण मला काम करण्याची संधी दिल्याबद्दल आणि इथून पुढच्या माझ्या काळामध्ये संघाच्या विकास प्रयत्न करता येईल त्याच्यामध्ये मी कटिबद्ध राहील आणि सर्वांना समावेशक सर्व संचालक लोकांना पदभा घेऊन चेअरमन राहील चेअरमॅन आणि सह आम्ही विकास दृष्टीने संघ कसा ऊर्जा असतो ती जास्तीत जास्त त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे शेतकऱ्यांना खतांच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त सर्व कंपन्यांची खत योग्य दरामध्ये मुबलक प्रमाणे निघण्यासाठी खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून शेतकऱ्यांची जी अडचण होते खता संदर्भात ती नक्की सोडवण्याचा प्रयत्न मी माझ्या कार्यकाळामध्ये करण्याचा का का प्रयत्न करणार आहे